गोर गरीब मराठ्यांच्या अंगावर जाणार अधिकाऱ्यांच्या हाताने गोरगरीब मराठ्यांचा त्रास गेले त्रास देते हे इतके त्रास देते हे गरीब मराठ्या शेतकऱ्यांना त्रास देते ते नोकरदार मराठ्यांना त्रास देते यांचे अधिकारी सुद्धा गोरगरीब मराठ्यांना त्रास देते हे रिक्षे असले त्याला त्रास देते काय वाटतं या संपूर्ण प्रकरणाचा तपास व्यवस्थित सुरू आहे का कारण इतके जे आरोपी अटक आहे अजूनही फक्त वाल्मिक करायचं ज्याच्यावर प्रमुख संशयित आरोप केला जातोय खंडणीचा गुन्हा दाखल अजूनही खुलाचा गुन्हा दाखल होणार आणि करावं लागल त्यांना त्यांनी जरा अगोदर त्यांनी एक मंत्री केलेला आहे सरकारमध्ये त्याच्या दबावात बघितलं वाटतं जमताय का जमताय का जमताय का पण त्यावेळेस या सरकारनं पूर्ण याचा छडातला वाट ठरवला आणि याचा मुळ दारस बीड जिल्ह्यातलं हे शेड्या जेवढी साखळी उकळून फेकायचं ठरवलंय तेव्हा यांना वाटलं असं आता फाट कारण यांनी ओळखलं आपल्या यांचं चलू द्यायला आणि मुख्यमंत्र्यांना हेच करावं लागणारे हेच राज्यापुढे सिद्ध करून दाखवं लागणार की मी मंत्र्यांच्या पाठीशी नाही जर काय एकही आरोपी सुटला नाही यांच्यावर तीनशे दोन मोका आणि यांचे नार्को टेस्ट जर झाली नाही तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना फसवलं हे संदेश जाणार वाल्मीकरण हे धनंजय मुंडेंच्या जवळचे आहे धनंजय मुंडे इतके पॉवर फुल पदकचे पण तसं असेल तर न्याय कसा मिळेल त्यांच्यावर हुलखा पुरवून टाकलं असं तुम्हाला नाही झालं मग आम्ही काय मग मुख्यमंत्र्यांनी नका दिला मराठ्यांना ही संदेश जाणार आहे हे सगळे त्याचे आहेत कारण हे बघा खून झाल्यावर नाही बोलू शकत माणूस हा हे सत्य सांगतो तुम्हाला खून झाल्याच्या नंतर क्रूर हत्या झाल्याच्या नंतर कुठलाच माणूस बोलू शकत नाही कारण हे मोर्चे आता राज्यभर येऊन पसरणार आणि हे जर असे जातीवाद करायला लागले धरून आणायला लागले तर राज्यभर पसरणार आहे सरकारवर दबाव आहे का तुम्हाचा सध्या तरी नाही वाटत पण ज्या दिवशी वाटत की यांनी आरोपी सोडला एखादा किंवा काही सह आरोपी केले नाही काही मोहामध्ये घातलेले आहेत तीनशे दोन मध्ये घेतले नाहीत सांभाळणारे यांना लोक हे सुद्धा सह आरोपी केले नाहीत मात्र त्या दिवशी वाटणार की मराठ्यांची झाली संतोष भायांचं कुटुंब उघडं पाडण्याचं काम आणि त्याला उन्हात बसवण्याचं काम हे फक्त असणच केलं मुख्यमंत्र्यांनी केले फरार आरोपी जे आहेत पुण्यात सापडतात वाल्मिकार देखील पुण्यात शहर आला इतर दोन जे प्रमुख आरोपी ते देखील पुण्यात सापडले त्यांना आश्रय देणार कोण आहे त्यांना अजूनही अजून आम्ही सुद्धा विचारलंय हे पुण्यातच कसं काय सापडत हे पुण्यालाच कसं काय कारण हे तिकडचे खिसे कापणारे हत्या करून इकडे पळून आले आणि इथं हे चोटे चोर राहतात याचे खिसे काप त्याचे खिसे काप हे असेच जगत येत आणि हे ये असले सांभाळायलाच नाही पाहिजे धनंजय मुंडे हे असले सांभाळायला नाही पाहिजेत कारण अशा जर हत्या व्हायला लागल्या तुम्हाला वाटत असल आम्ही लई हत्तीसारखे लाकडं फोडणार आहेत वेळ आली ना अवघड होईल धनंजय मुंडेनी हे साफ करायला पाहिजे तुला हे पुरे लक्ष्मण तुमच्यावर आरोप केले की धारांक पाटलांनी घुसायच्या भाषा करू नये कुठे घुसायचं ते आम्हाला सांगत तिकडे त्याला नाही मी नाही कारण त्याला विरोधक कधी मानलेला नाही कारण ते कोणाला विरोधक मानलं नाही मी त्यांच्या एकाही जातीला नेत्याला बोललो नाही मग ते वादारीच्या असू द्या ते धनगरेच्या असू द्या मा दलित असू द्या मुस्लिम असू द्या नाही राष्ट्र वगैरे जाती जातीला मी कधीच दुखवलेलं नाही कारण मी फक्त माझ्या गरीब मराठ्यांना आरक्षण मागतो आणि संतोष बायाला न्याय मागतो मी जातीवाद करत नाही आणि ते घुसायचं घुसायचं ते धनंजय मुंडे सांगितलं त्याला दुसरं सा। काही कामच नाही आता ते बसलं तिसर आता सांगत आहे याला फोन करून त्याला फोन करून हे असले किरळ लागलेलं नाही कि नी चित मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा असं म्हटलं चितवणी खोर केलं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करा असं आता काय चितवणी करे मसं मारून टाका मग आमची कापा आणि मुंडके आमचे तोडून मुख्यमंत्री हातात नेऊन निहून हे सांगावं आमचे जर तुकडे पाडणार असले ते लेकरू जर ढासा ढसा रडत असलं संतोष भाईची पोरगी लाडकी बहीण म्हणतात त्या लेखीबाहेर मुख्यमंत्री न्याय देत नाही का आम्ही काय पोर भाषण केले ते धनंजय त्या धनंजय देशमुखांना तुम्ही धमक्या द्यायला लागले या धनंजय मुंड्याच्या लोक त्या धनंजय मुंड्याचं आतापर्यंत आम्ही नाव घेतलं का आम्ही मोगम बोललो का आणि तुझे लोक जर धडा धाडा त्याला कापायला लागली धमक्या द्यायला लागले आम्ही मराठी ना मग आम्ही गप्प समजणार इथून पुढे जर तुम्ही त्याला त्रास दिला तर आम्ही जशात तस उत्तर देणार का म्हणू नये आणि बाकीच्या ओबीसीच्या लोकांनी कर का म्हणू नये कि त्या देशमुख कुटुंब आणण्याला आलाय आम्ही सगळ्या सोबत आहेत तुमच्या आम्ही जातीवाद करणार नाही का म्हणून ओबीसीचा नेते ना तुम्हाला हिरूड पाडायची का ओबीसीचा मेला की फक्त ओबीसीने जायचं मराठ्याचा मेला फक्त मराठीने जायचं मुसलमानाचा मेला फक्त मुसलमानाने जायचं दलिताचा मेला की दलिताने जायचं जिरू पाळायची का राज्यात तुम्हाला हे कट्टरता का दाखवायला तुम्ही का दहशतवादी प्रशिक्षण घेऊन आलात का तुमचे लोक फक्त त्या काही लोकांना जी कंड आहे ना हे धनंजय मुंडे मुळे धनंजय मुंडे थांबविलं पाहिजे हे बेकार होईल धनंजय मुंडे हे बेकार होईल होऊ देऊ नका दोन आरोग्यता निर्माण होईल असे वक्तव्य तुमच्याकडनं म्हटले अरे तुम्ही का लागलेत पाहायला का आणखी आम्ही शांतच आम्ही आणखी सांगत होतात तीनदा सांगितलं धनंजय मुंडेला भाषणात तो लोक आवर म्हणून हो तुम्ही दोघा बहीण भावाने आवर म्हणून हे लोक आवरत नाही त्यांनी धैद्यावर केल्यास आहेत तुम्हाला माहित नाही पुढची प्रत्येक जागा आहे पुढची भूमिका काय तर मोर्चे सुरूच आहेत मग आता हे नाही तसे तसे उत्तर द्यावंच लागतील ना आपण राजीनामा दिला तर प्रश्न मिटणार आहे राजीनामे बेजी नामे आणखी पन्नास की पण ज्याच्यातला जरी सुटला सुट्टी नाही या मुख्यमंत्री होय मुख्यमंत्र्यांनी केलं आता मुख्यमंत्र्याला तीनदा सांगितलं आता बरेच आज मी आज स्पष्टपणानं फोन करून त्याला आहे किंवा उद्या हे चालल्याला अतिरिक्त चांगला नाही हे जातीय तेढ निर्माण करायला एवढा खून होऊन दि हेच आरोपीला समजतील हेच आरोपीला जेव्हा भेटणे पंधरा ते वीस दिवस झाले मुख्यमंत्र्यांशी तुम्ही बोलले का नाही कारण की थस असतील ते मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले ते सोनवणे पण तुमचे खासदार ते भेटले तुम्ही का नाही भेटला आमचे काय आधारित ते सगळे एकच येतात सोनवणे पण आता सगळे एकच येतात मग आयुक्त काय कारण ती काय हे रागतार लोक येतात आमचा लढा सामाजिक आहे ओके तुमच्या मंचावरती आता राजकीय नेते समाजाचा मंच नाव काय राजकीय सामाजिक सगळे या मग हे सगळे येऊ शिक्क तिथं हा मग आता आम्ही देखील हाक दिली जाऊ नाही नाही तुम्ही जाणं योग्य आम्हाला त्याबद्दल दुमत नाही यांनी नाही काय चुकीच आहे मग तुमची भूमिका डबल वाटते ना अरे बाबा राजा येते मी त्या धक्का भारलेलोच नाही मग ते तुमच्याकडे येत का अरे मी त्याच्याकडे येत नाही ते माझ्याकडे येत नाही समाधान बोलवलं तरंगे साहेब वालकीला नाही असावं की नसावं तुम्हाला काय वाटतं त्यांनी असावं की नसावं सगळ्यांनीच असायला पाहिजे राजकीय की बिगर राजकीय आता ते राजकीय म्हणून येतात पण त्यांनी बिगर राजकीय म्हणून यावं त्याच्यात महाविकास आघाडीनं पण आणि महायुतीनं पण पाटील संतोष देशमुखचा कोणाचा जवळपास महिना होत आला वाल्मिक कराडचा त्यात सहभाग आहे की नाही अजूनही स्पष्ट होत नाहीये फोन ना करून ना दाखवलं म्हणताय आता सदोपात त्याचे सगळे आरोपी पोलिसांच्या अटकेत आहेत चौकशी अजून काही स्पष्ट होत नाहीये सरकार कशात काही लपवत आहे का काय होते नेमकं लपू तर देणार नाही मॅटर तर दबू देणार नाहीत आणि जिरू पण देणार नाही पण ते आपल्याला ते म्हणजे सांगता येत नाही तुम्हाला विचारलं तर ते तुम्हाला उघड नाही काढा पण मुख्यमंत्री मुख्यमंत्री बोलणार मी मोगाशीच सांगितलं मी आता बोलणार कारण जे दिसायला लागलं राज्यातलं चित्र धनंजय मुंडे बहुतेक असा अंदाज यायला लागला शंका यायला लागली की फोन करून ओबीसीच्या नेता लचकायला लागलाय काही नाही मुख्यमंत्री सामना ना। गरजेचं